Lakhandoor सारख्या शांत शहरात असा दहशतीचा स्फोट होतो तरी कसा? दवाखान्यातच रक्ताचे तळे तयार झाले तर मग नागरिकांच्या सुरक्षिततेची हमी कोण देणार? कायदा कुठे होता? प्रशासन कुठे होतं? आणि सर्वात महत्वाचं, एवढ्या निर्घृण कौर्याची हिंमत या नरभक्षकांना आलीच कशी? मंगळवारचा दिवस, साकोली रोडवरील आयुर्वेदिक दवाखान्यामध्ये येणारे जाणारे रुग्ण, डॉक्टर आपले काम करत, वातावरण अगदी रोजच्या सारखं. पण अचानक 5 चेहऱ्यांसह दवाखान्यात प्रविष्ट झाला मृत्यूचा कळस. गेटवरून चालत आले नाही, ते धडकल्यासारखे घुसले आणि क्षणात दवाखाना जिवंत नरकात बदलून गेला. ते 5 दीपक अमरपाल सिंग, लवली राजवीर कुमार, सुरेश प्रेमचंद कुमार, अमन बलवान सिंग, अभिषेक ऋषिपाल, सर्व हरियाणातील चेहऱ्यांवर राक्षसी विकृती, हातात बेसबॉल स्टिक, काहींच्या हातात दगड आणि एका गुंडांच्या हातात टेबलाचा लोखंडी पाया. जणू काही उपचारांसाठी नाही तर जीव घेण्यासाठी योजना आखून आलेले. दवाखान्यात बसलेले अमृतपाल सिंग आणि धीरज शर्मा काही समजून घेण्याआधीच त्यांच्यावर वीज कोसळल्यासारखा हल्ला झाला. रक्त उडत होतं, जमिनीवर सांडत होतं, भिंतींना चिकटत होतं आणि पीडितांच्या किंकाळ्या त्या दवाखान्याचे पटांगण हलवत होत्या. हे उपचारक होते की गुन्हेगार, किंवा गुन्हेगारांना माणुसकीचा इलाजच उरला नव्हता. जुन्या वैद्यकीय वादातून सुरू झालेली चीड, मनात साचलेला जळजळता राग आणि त्याचा शेवट असाच एक भयानक रक्तरंजित स्वरूपात. दवाखान्यातील लोक अर्धे धास्तावले, अर्धे रडत, अर्धे जीव वाचवण्याचा प्रयत्न करत, काहींच्या हातात फोन, व्हिडिओ शूट करत, कारण त्या क्षणी कुणाकडे धैर्य नव्हतं, पण सत्य टिपण्याची गरज होती. आज तोच व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालतोय, लोकांच्या अंगावर शहारे येत आहे. पण या नरकातही एक प्रकाश होता, लाखांदूरच्या नागरिकांनी दाखवलेले अतुलनीय धैर्य. लोकांनी एकत्र येत 2 आरोपींना जागेवरच पकडलं. सूर्योदयाप्रमाणे फैलावलेल्या संतापापुढे उरलेले तिघेही झुकले आणि शेवटी पोलिसांसमोर शरण आले. पोलिसांनी 5ही हल्लेखोरांवर कठोर गुन्हे नोंदवले. तपास प्रचंड वेगात सुरू आहे, पण तपासानंतर काय अशा टोळ्यांना मोकाट सोडणारी यंत्रणा सुधारेल का? दवाखान्यात हल्ला यापेक्षा भयानक गुन्हा अजून कोणता? आज लाखांदूर थरथरतय जखमींच्या वेदनेने, घटनेच्या भीषणतेने आणि शहराच्या अस्मितेला बसलेल्या तडाख्याने. आई वडील मुलांना बाहेर सोडायला घाबरताय. दुकानदार दुकानाच्या शटरकडे बघून विचारात पडले. संपूर्ण शहर गोंधळात, संतापात आणि भीतीच्या सावटाखाली. ही फक्त एक घटना नाही, ही हजारो लोकांच्या मनावर कोरलेली जखम आहे आणि जखम रक्ताळलेली आहे अजूनही. आता प्रश्न तुमच्या पुढे, या 5 गुंडांनी केलेली हा राक्षसी हल्ला, यांना शिक्षा हवी का की उदाहरण बनवून कडकात कडक कारवाई हवी? लाखांदूरच्या सुरक्षतेसाठी तुमचा आवाजही महत्वाचा आहे. कमेंट करा तुमचं मत. ही वेळ गप्प बसायची नाही, बोलायची आहे. Garja Maharashtra 24 News करता सुधीर शिवणकर, लाखांदूर, भंडारा.
क्या हुआ था वहाँ पे?
पता नहीं सर, 5-6 लड़के आए और हाथापाई स्टार्ट कर दी।
हाँ।
बोले भी यहाँ पे नहीं बैठना तुम लोगों को, अगर बैठना है तो हमें पैसा दो, हफ्ता दो।
हाँ। अच्छा।
हमने बोला भी हम क्यों देंगे हफ्ता, किस बारे में देंगे।
हाँ।
मारपीट स्टार्ट कर दी उन्होंने, कोई ईंटें मारा, कोई विंडे
अच्छा।
हॅलो.
लेके आ गए, वो बेंच तोड़ के मारा।
हो, येतो
हम
अरे बाप रे!
येतो, बँकेतून येतो 2 मिनिटं.
2 लड़के थे, वो 6-7 थे जी। बाद में 2 लड़के, मैंने पुलिस को 112 पे फोन किया था।
अच्छा।
जब पब्लिक इकट्ठी हो गई तो मैंने पब्लिक को बोला, बस सर आपके एरिया में आ रहे हैं हम और ये मारे, कम से कम छुटवा दो इनको, पकड़ तो लो, पुलिस को बुला लो, पुलिस अपने आप करेगी जो करेगी।
अच्छा, अच्छा. हं.
इनका गुंडे 2 गाड़ियों में भर के, 2 गाड़ी तो भाग गई सर, मेरे सामने गई, HR number है उनका दोनों गाड़ियों का।
हं. हं, हं.
और 2 लड़के बता रहे, 2 लड़के पकड़े हैं पब्लिक ने, वो बता रहे हैं 2 लड़के पकड़े हैं उन्होंने।
अच्छा, अच्छा. तुम हर दिन यानी?
नहीं नहीं, महीने में 2 दिन आते हैं जी, 2 और 16 तारीख को।
हाँ. अच्छा.
हाँ जी,
कहाँ के हो आप?
हरियाणा से है जी, अम्बाला से।
अम्बाला से.